नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आप आपण पहा की येत्या सतरा ऑगस्टपासूनच पात्र महिलांच्या ला पात्र महिलांच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये हे जमा होणार आहेत. आणि हे तीन हजार रुपये जमा होण्यासाठी काय करावे याचा व्हिडिओ मी अगोदरच बनवलेला आहे. आणि जरी तुम्ही आपलं आधार linking केलेले नसेल तर तुम्ही करून घ्या. आणि आपण आता पाहू शकतो की स्क्रीनवर ज्या एक कोटी छत्तीस लाख महिलांनी जे अर्ज केलेले आहेत त्या महिलांपैकी एकूण सत्तावीस लाख महिला या योजनेपासून वंचित राहणार आहेत. कारण की सत्तावीस लाख महिलांचे अर्ज हे जे अर्ज वरती गेलेले आहेत किंवा गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटकडे गेलेले आहेत, तर एक एकूण सत्तावीस लाख महिलांनी बँकेला आधार linking हे केलेले नाही तर त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. तर त्यांनी लवकरच आपल्या आधार सेंटरवर जाऊन किंवा आपल्या बँकेत जाऊन आपल्या बँकेच्या अकाउंटला आधार लिंक करून घ्यावे, तरच त्यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. आणि जर तुम्ही हे केलं तरच तुम्हाला येत्या सतरा ऑगस्ट रोजी या योजनेचा लाभ भेटणार आहे. चला तर मग सविस्तर माहिती पाहूया की महिला व बाल विकास मंत्री कुमारी आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आहे. तर बघा, इथं आपण स्क्रीनवर पाहू शकतो की सतरा ऑगस्ट रोजी प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली हा लाभ वितरण कार्यक्रम घेण्यात येणार आहे. आणि एकूणच आपण हे पाहणार आहोत की कोणत्या महिलांना याचा लाभ भेटणार आणि जर तुम्ही या अर्जासाठी पात्र असाल किंवा जर तुम्हाला ॲप्रूव्ड मेसेज आला असेल तर तुम्हाला याचा लाभ भेटणार की नाही याची सर्व माहिती आपण जाणून घ्या घेणारच आहोत. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वितरण येत्या सतरा ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. तर दिनांक एकतीस जुलैपर्यंत किती म्हणजे एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थी महिलांनी आधार जोडणी केलेल्या त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ मिळणार आहेत. तर ज्या पात्र महिलांच्या बँक खात्याशी आधार जोडणी झालेली नाही अशा लाभार्थ्याचे बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घेण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये विशेष शिबिराचे आयोजन केले करावे असं आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी आज सांगितलेलं आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिला व बाल विकास मंत्री आज काय म्हणले ते आपण पाहूया. तर आज राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, महिला व बाल विकास अधिकारी यांच्याशी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे आढावा त्यांनी घेतलेला आहे आणि त्यावेळी त्या बोलत होत्या. तर बघा, इथं आपण पाहू शकतो की त्यांची इथं मीटिंग झालेली आहे आणि मीटिंगमध्ये कोण कोण उपस्थित होते हे आपण पाहू शकतोय की इथं आपल्या महिला व बालविकास अधिकारी दिसत आहेत. त्यानंतर महिला व बालविकास विभागाचे प्रधान सचिव अनुप अनुप कुमार यादव आहेत. महिला व बालविकास आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे आहेत आणि इतर मान्यवर उपस्थित आहेत. यांच्या उपस्थितीमध्येच हा निर्णय घेण्यात आला आहे आणि यावेळेस तटकरे मॅडम म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची योजना आहे आणि या योजनेचा लाभ वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम येत्या सतरा ऑगस्ट रोजी पुण्यात होणार आहे. तर त्याचवेळी प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात येणार आहेत आणि जेथे पालकमंत्री उपलब्ध नसतील त्या जिल्ह्याचे खासदार, आमदार यांच्या उपस्थितीमध्ये त्याचवेळी लाभ वितरणाचा जिल्हास्तरीय कार्यक्रम घेण्यात यावा आणि त्या ठिकाणी राज्यस्तरीय कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात येणार आहे. म्हणजे या योजनेसाठी आता आपण पाहू शकतो की एक कोटी पस्तीस लाख लाभार्थींची यादी तयार झालेली आहे आणि या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यास डी बी टीद्वारे त्यांचा लाभ हा जमा करण्यात येणार आहे. तर पात्र झालेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे सत्तावीस लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक हे जोडले गेलेले नाहीत. तर पहा, सत्तावीस लाख लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांचे बँक अकाउंट हे आधार क्रमांकाशी जोडले गेलेले नाही. तर या लाभार्थ्याच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याची विशेष मोहीम प्रत्येक जिल्ह्यात राबवावी. या तर या येत्या तीन दिवसात जर तुमचं अजूनही आधार कार्ड बँकेला जोडलं गेलेलं नसेल, तुम्ही येत्या तीन दिवसातच हे जोडून घ्या, कारण की येत्या सतरा ऑगस्टला प्रत्येकाच्याच अकाउंटमध्ये तीन हजार रुपये हे जमा होणार आहे. तर आपण पाहू शकतोय की एकूण सत्तावीस लाख लाभार्थी याच्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे, कारण की खूप काही महिला आहेत ज्यांनी अजूनही आधार कार्ड जोडलेले, आधार कार्ड आपल्या बँकेला लिंक केलेले नाही. तर तुम्हीही त्याच्यामध्ये असाल तर तुम्ही आजच आपल्या बँकेत जाऊन आपला आधार क्रमांक आपल्या बँकेशी जोडून घ्या. तर येत्या सतरा ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्यावेत असे तटकरे मॅडम यांनी सूचना दिलेल्या आहेत. तर प्रत्येकाने आधार सेंटरवर जाऊन आपला आधार कार्ड आपल्या बँकेला लिंक करून घ्या किंवा बँकेत जाऊनही आपण आपला आधार कार्ड लिंक करून घेऊ शकतो. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दिनांक एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत ही अंतिम नसून, तर बघा ही एकतीस ऑगस्ट ही मुदत अंतिम नाही, तर या अर्जाची प्रक्रिया निरंतर चालणार आहे, म्हणजे ही योजना आता बंद होणार नाही असं कुमारी आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे. तर एकतीस ऑगस्ट नंतर आलेल्या पात्र लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बँक खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना मिळणार लाभ. तर आपण याच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्याच्या बँक खात्यात येत्या सतरा ऑगस्ट रोजी लाभाचे दोन हप्ते मिळणार आहेत. परंतु बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत अशा पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्याशी आधार क्रमांक जोडले गेल्यानंतर लाभाची रक्कम मिळणार आहे आणि कोणताही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतलेली आहे महाराष्ट्र सरकारने. तर सतरा ऑगस्ट रोजी लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांनी म्हणजे येत्या सतरा ऑगस्टला आपण पाहायचं की आपल्याला मेसेज येतोय की नाही किंवा आपल्या अकाउंटवर पैसे जमा होतात की नाही. आणि जर येत्या सतरा ऑगस्टला आपल्या अकाउंटवर जर पैसे नाही जमा झाले तर आपण सरळ आपल्या बँकेत जायचं आणि बँक खात्याशी आपला आधार क्रमांक हा जोडून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण आपला आधार क्रमांक आपल्या बँकेशी जोडून घेणार आहेत त्यावेळेस पहा आपल्या अकाउंटमध्ये आपल्या लाभाची रक्कम जी काही असेल तीही जमा होणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक ऑगस्ट नंतर येणाऱ्या अर्जाची मान्यतेची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे. म्हणजेच की एक ऑगस्ट नंतर जे फॉर्म आले ते फॉर्म अजूनही पेंडिंगमध्ये आहेत, ते फॉर्म अजूनही ॲप्रूव्ड झालेले नाही आहे. तर एक ऑगस्ट नंतर जे काही अर्ज आले त्याची अर्जाची छाननी प्रक्रिया ही उद्यापासून सुरू होणार आहे. व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्जाची छाननी सुधारित ॲप्लिकेशन त्यांनी तयार केलेलं आहे. तर अर्जातील म्हणजेच की अर्जासंबंधी प्रक्रिया करण्यासाठी स्था स्थानिक स्तरावर अधिकारीही देण्यात आलेले आहे. तर यासंबंधी क्षेत्रीय अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले असून हे नवीन ॲप्लिकेशन वापरण्यास खूप सोपे झाले आहे. तर एकूण आपण पाहू शकतो की ज्या महिला माझ्या काही माता भगिनींचे असे प्रश्न होते की त्यांनी आत्ताच अर्ज केला आहे, म्हणजे काही माता भगिनींनी ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेला आहे, तर त्यांना उद्यापासूनच ॲप्रूव्ड असा किंवा मंजूर तुमचा फॉर्म हा मंजूर करण्यात आला आहे हे मेसेज येण्यास सुरुवात होणार आहे. तर ज्या माता भगिनी अजूनही अर्ज केले नसतील तर त्यांनी अर्ज करून घ्या, कारण की या योजनेची जी लाभाची रक्कम आहे ती सर्व पात्र महिलांनाही भेटणारच आहे. पण परंतु जर तुम्ही अजूनपर्यंत या योजनेसाठी पात्र झाला नसाल तर घाबरून जाऊ नका, कारण की
तर बघा, ज्या महिला एक ऑगस्ट नंतर अर्ज करणार आहे तर त्या त्यांच्या अर्जाची छाननी प्रक्रिया ही पंधरा ऑगस्टपासून म्हणजेच की उद्यापासून सुरू होणार आहे आणि तुम्हाला ॲप्रूव्ड असा मेसेज येण्यास सुरुवात होणार आहे. तर ज्या महिला एक ऑगस्ट नंतर पात्र ठरणार आहेत त्यांचाही लाभ लवकरच शासन जाहीर करणार आहे. तर तुम्ही कोणतीही चिंता करू नका, तुम्हालाही या योजनेचा लाभ लवकरच भेटणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. धन्यवाद.